Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संक्रांत एकदम जवळ आलेले आहे. संक्रांत म्हणजे कोणचा कलर घालायचा नाही, कोणत्या बांगड्या घालायच्या नाहीत ते पाहणार आहोत. आणि संक्रांतीचा सण आपण किती दिवस साजरा करतो, संक्रांत नेमकं कोण्या दिवशी आहे आणि भोगी कोण्या दिवशी, याची पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चला मग हे पा, संक्रांतीच्या सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक माझ्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणलं जातं तिळगुळ संक्रांतीच्या सणाला. तर संक्रांतीचा सण तीन दिवस आपला चालू राहतो. त्याच्यानंतर आपण रथसप्तमीपर्यंत रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू याचा कार्यक्रम करत असतो, सर्व स्त्रिया करतात. तर पहिला दिवस तेरा तेरा तारखेला भोगीचा सण आहे. आणि सहसा तर एक जानेवारी झाल्यानंतर इंग्रजी वर्षापासून पहिला सण म्हणजे आपला संक्रांतीचा सण येतो. संक्रांतीचा सण शक्यतो चौदा तारखेलाच येत असतो. असं कवाच झालं नाही की म्हणजे पंधराला आला किंवा चौदाला किंवा आधी आला, असा कवा झालेला नाही. दरवर्षी कदाचितच पंधरा तारखेला सण एखादी वेळेस आलेला आहे, पण प्रत्येक वेळेस तर चौदा तारखेलाच येतो. आणि भोगी ही आपली तेरा तारखेला येते. भोगीच्या दिवशी सर्व बायका आपले सुगडे आणतात. त्या सुगड्याची छानपैकी घरामध्ये म्हणजे आणल्यानंतर पूजा करतात. हळदी कुंकू एकमेकाला देऊन म्हणजे सुगडे आणले. आणि जर कुणाचं म्हणजे पानविड्याचा कार्यक्रम असेल तर विडा पण त्या दिवशी भोगीच्या दिवशी बाया देत असतात. नागिलीचं पान, त्याच्यावरती हळकून, बदाम, खारी, खोबरं असं, आणि आपले लाखाचे चुडे जे राहतात ते बाया त्या दिवशी एकमेकांना भोगीच्या दिवशी संध्याकाळी बसवत असतात. आणि दुसऱ्या दिवशी असते संक्रांत. मेन म्हणजे भोगीच्या दिवशीच आपण सर्व वाणाचं सामान तयार करत असतो. बोर, गाजर, जाम, आणखीन ऊसाचे म्हणजे कांडे, हे सर्व वाण हे आपण संध्याकाळी तयार करून ठेवत असतो. कारण सकाळी भोगीच्या दिवशी हे सर्व साहित्य मिक्स करून संध्याकाळी ठेवायचं आपण ज्यावेळेस सुगडे घरी आणतो त्यावेळेस. आणि त्याच्याच नंतर आपण ज्या दिवशी संक्रांत येते त्या दिवशी आपण संक्रांतीचा सण खूप उत्साहानं साजरा करतो. तर यावर्षी संक्रांतीला ह्या पाच खूप छानपैकी म्हणजे पाच कलर खूप उपयोगी आहेत. पहिला म्हणजे लाल, दुसरा केशरी, तिसरा नारंगी, जांभळा आणि मोरपंखी असे तुम्ही कलर हे पाच खूप म्हणजे मस्त आहे, तुम्ही घालू शकता. फक्त तुम्हाला पिवळ्या कलरचा साडी नाही घालायची, कारण पिवळ्या कलरची साडी ही वर्जून आहे. संक्रांतीसाठी पिवळा कलर वापरायचा नाही, कोणची साडी घालायची नाही पिवळ्या कलरची. आणि पिवळ्या कलरच्या बांगड्या पण घालायच्या नाही, तुम्ही हिरव्या घालू शकता. म्हणजे हिरव्या तर आपल्या मंगलच म्हणजे मानल्या जातात, पण तुम्ही लाल कलरच्या, चॉकलेटी कलरच्या, मोरपंखी, नारंगी तुम्ही कोणच्या पण घालू शकता. फक्त पिवळ्या कलरच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या नाही. पिवळ्या सोडून, पिवळी साडी आणि पिवळी बांगडी सोडून सर्व तुम्ही घालू शकता. नेमकंच आता दोन चार दिव दोन तीन तीन दोन चार दिवसावरच आपली संक्रांतीचा कार्यक्रम चालू होतो बायाचा. आणि किंक्रात येते पंधरा तारखेला, त्या दिवशी कर पण म्हणल्या जाते. आणि किंक्रात झाल्यानंतर आपण हळदी कुंकाचा रथसप्तमीपर्यंत खूप छानपैकी कार्यक्रम करत असतो. आणि तुम्हाला जर कुठं जरी आपला व्हिडिओ म्हणजे छान वाटला, उपयुक्त वाटला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा. आणि व्हिडिओ तुम्ही नेमकं कोण्या जिल्ह्यातून, कोण्या गावातून पाहता किंवा कोण्या शहरातून हे नक्कीच मला सांगा. चला तर मग भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये उद्याच्याला. चला बाय.